ते एकविरेला मी जात नाही स्वतःहून, आई मना वारते. समजला? आपला काहीच नसते याच्यामध्ये रोल. सगळा करता करविता तीच आहे, तीच आपल्याला बोलावून घेते. सगळ्यांचा दर्शन झालेला आहे. झालं नाही आरामात दर्शन? बोला एकविरा माते की, आई माऊलीचा. शुभ सकाळ मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे ते म्हणजे थेट एकविरेतून. एकविरेच्या पायथ्याजवळ आहोत आणि काल जेजुरीचं मस्तपैकी विथ फॅमिली दर्शन झालं आमचं आणि आता आलो ते म्हणजे आम्ही आई एकविरेचं दर्शन घेण्यासाठी, कारण की जेजुरीला गेल्यानंतर येत्या वेळी आई एकविरेचं दर्शन करणं खूप गरजेचं असतंय. त्यामुळे आपली बस थांबली ती म्हणजे डायरेक्ट आई एकविरेच्या पायथ्याशी. आणि काल आम्ही रूमवर उशीर आलो, त्याच्यामुळे काल रात्रीचं शूट दाखवलं नाही. जेवण वगैरे झालं रात्री आणि सकाळी उठलोय. सकाळचे वाजलेत ते म्हणजे 8. आरामात सगळे उठले आणि आज सोमवार आहे तर जास्त गर्दी पण नसेल गडावर. तर चला चहा पिऊ आणि आईच्या दर्शनाला जाऊ. आणि या बाजूला नाश्ता दिसतोय ते का? दादा, काय बनवतेस नाश्त्याला? काय बनवतेस सांग.
अरे उसल.
उसल का मिसल?
उसल. तुम्हाला मिसल पाहिजे तर मिसल पण होईल.
उसल. गरम गरम मिसल होताना दिसते. कलुवहिनी चहा पिते. हाय कलुवहिनी, हाय. आणि इथे का सगळी पोरा बाला सगळी निघून तयार होतील. चला आता जाऊ ते म्हणजे आईचे गडावर आणि आपली रूम एकदम जवळ आहे, 2 मिनिटाच्या अंतरावर. तर चला मित्रांनो, आपल्या घरातील सगळा महिला मंडळ आहे ते पण रेडी आहे मस्तपैकी निघून निघून. जिमनी पुरली का सगळ्यांची रातची? आणि आता दुपारची मटण आहे हो मस्तपैकी, ते दाबून खा मस्तपैकी. बोला एकविरा माते की जय. आई माऊलीचा उदो. एकच आलो आहे, येते सगळी. एकविरा माते की, आई माऊलीचा. ए बोल बोल बोल. तर मित्रांनो, आता आहोत ते म्हणजे आपण आई एकविराच्या पायथा मंदिराजवळ आणि आपण गेलो होतो ते म्हणजे बोकड आणायला. तर बारकी पोरं आपली बोकड घेऊन गेलेत. आता पहिल्या पायरीजवळ बोकडाचा मान देऊ आईला आणि त्याच्यानंतर आपण पायऱ्या चढायची सुरुवात करू. आता आईसाठी आपण हार घेऊया. माते की जय. उदो उदो. एकविरा माते की, आई माऊलीचा.
तर मित्रांनो, पायऱ्या चढायची सुरुवात केली. अभय, आता जस्ट आपण पालखीसोबत एकविरेला आलेलो नाही?
येस.
त्याच्या आधी पण मी एकदा आलेलो. म्हणजे या महिन्यातून तिसरी ते चौथी फेरी आहे एकविरेला. आणि बरीचसे मंडळी आपल्याला विचारतात की तू एकविरेला आवरो का जातेस? ते एकविरेला मी जात नाही स्वतःहून, आई मना वारते. समजला? आपला काहीच नसते याच्यामध्ये रोल. सगळा करता करविता तीच आहे, तीच आपल्याला बोलावून घेते. ते चला, आता डायरेक्ट गडावर गेल्यावर भेटू आपण. आईला पिशी दिसते. तर मित्रांनो, पायऱ्या चढून झाल्यात अर्ध्यापैकी आणि आपले सबस्क्रायबर फॅमिली आपल्याला भेटली. काय नाव सर तुमचं?
संजय पाटील, घनसोली, नवी मुंबई.
मग कशा वाटतात व्हिडिओ?
एकदम खूप छान, बघत असतो नेहमी.
Thank you so much ओळख दाखवल्याबद्दल.
हो, नाही, नाही, सकाळी तरी 8, 8:30ला पोहोचलो आम्ही.
किती वाजता आलात? दर्शन वगैरे झालं ओके, thank you. आज कोरलेला आलात तरी या नक्की.
हो, नक्की नक्की हो, नक्की.
चला, बाय. तर चला, आईसाठी थांबलोय पाटी. आई चढून चढून दमली वाटते. आई दमलीस लगेच आवडशी? किती महिन्याने आलीस एकवीरेला? किती महिन्याने आलीस तू?
आलो असेल 2-3 वर्षांनी.
दोन काय बोलतेस?
3-4 वर्षांनी. पहिल्याच पालखीला आलो होतो.
हा हा, आई 3 वर्षांनी आली एकवीरेला आणि मी येतोच असतं, आईला हानीत नाही येतो ना. <laughs> चला आई, चाल चाल चल.
आई जवळ आमचं काम होऊन दे.
आणि सकाळ सकाळची काका पायऱ्यांवरची साफसफाई करताना दिसता नाही रे का. जर येता एकविरेला तर जास्त करून कचरा नका करू हे रे का. तर मित्रांनो, पोचलो इथे म्हणजे सकाळी सकाळी आईच्या गडावर आणि गर्दी तवरी नाही जवळ विचार केलेला तवरो, म्हणजे आरामात दर्शन होईल आईचा हे देखा. आणि आई पण खणा नारळाची वटी घेऊन चालली देखा. 2 ते 3 वर्षानंतर एकविरेला आली आई. काय देखतेस तू? तुला नाही दाखीत. <laughs> सॉरी. एकविरा माते की, आई माऊलीचा, माझ्या माय माऊलीचा. आये आये आई माऊले. सकाळ सकाळची अजिबात गर्दी नाही, एकदम VIP टाईपने दर्शन भेटते आपल्याला. जय.
एकवीरा माते की आई माऊलीचा, एकविरा माते की आये आये
आयलो आयलो आयलो.
एकविरा माते की एकविरा माते की माझ्या आई माऊलीचा, माझ्या आई माऊलीचा.
जय. जय. उदो उदो. उदो उदो. तर मित्रांनो, हे बघा नवीन खरेदी. नवीन खरेदी आणली ना की आई एकविरेच्या चरणाशी पहिला बैलाने घेऊन येतात, त्याच्यानंतर शर्यती मारतात. ला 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 ला.
आये आये
आयलो आयलो आयलो.
आये आये
आयलो आयलो आयलो.
एकविरा माते की आई माऊलीचा, एकविराईचा.
जय. उदो उदो. उदो उदो.
आये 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 आये.
आयलो आयलो. आयलो आयलो आयलो. संभवीचे आता केस काढतो आपण एकवीरेला. हे का हे सगळे मजा देखतात.
हो ना, मान खाली कर थोडीशी. शानी आहेस ना?
हा.
ना.
एकविरा माते की जय.
हो हो, मी पकडले. मान खाली करायची केस डोले.
खाली कर, खाली कर मान.
खाली कर, शानी आहे समय.
ती लय शहाणी आहे बाई, ती देणार नागतोला बी देते सोनाराला
हा.
ती का रडे नाही, ती मोठी आता गुडगल आहे.
कवाटात बसते ते केस सुकलं नाही नाही, आईचे बाजार भरले नाही का आता याने केसाने.
या.
आय तुझे बरे आले बाजार गो, बरे आले बाजार, बाजार कशियाचे भरले गो, बाजार कशियाचे भरले, बाजार निकुल्या गुलालाचे गो, निकुल्या गुलालाचे.
हो झालं आता बघ 2 मिनिटं.
सगळ्यांचा दर्शन झालेला आहे. झालं नाही आरामात दर्शन? बोला एकविरा माते की, आई माऊलीचा. आणि आई माऊलीन जसं विथ फॅमिली सगळ्यांना दर्शनाला आणलंय तसा दरवर्षी आणून दे नी. हा, मग बोला परत एकदा एकविरा माते की, आई माऊलीचा.
कुठला कुठला? Thank you so much ओळख दाखवल्याबद्दल.
मी तिथंच ओळखला म्हणून बोलू नक्की हेच आहे काय.
झाला दर्शन वगैरे?
हा, झाला, चला.
Thank you.
हा.
तर मित्रांनो, दर्शन झालं मस्तपैकी आणि सगळे फरार. हे फक्त हर्षदा आणि कबीरच थोपले ना आमच्यासोबत आणि माझी बायको थोपली. कोण नाही थोपले तरी माझी बायको थोपते माझ्यासोबत. का तिला पैसे पाहिजे असताना शॉपिंगला माझ्याकडशी तेव्हा थोपते, नाही ते बाकी काय नाही. हिचा थोपण्याचा उद्देश काय नाही माझ्या पाठी, बरोबर नाही?
हो.
कालच 2000 खपिले.
हो, चला.
कणाला लिपस्टिकला फक्त.
काय पण नको सांगू.
मांगात पडली मेकअपवाली बायको.
हो.
चला चला चला, आता पेढे बेडे घेऊ आणि हेटला जाऊ मटणाचं जेवण खायला. ये. आणि हे का दर्शन झालंय मगाशीच, पण आई अजून शॉपिंग करते. आणि आई जेव्हा सोबत असते ना आमच्या, तेव्हा आमच्या पॉकेटांचे पैसे अजिबात खपत नाही, कारण आमची आई शेट आहे. <laughs> नाही आई, अरे पैसे का तू खपिशीन, तू शेटस. हे शाल्यांची सल आहे. कुठली सल आहे? कंची? हे सल कुठली आली? सल कुठली आहे? आष्टी, बीड जिल्हा, नाशिक.
नाही, मोठ्या दिलातला मोठा, बारक्या दिलातला बारीक. हा, काय मस्त पिक्चर आहे का तो एक?
ए सासू सुनाशी वाटणी चालली, सामानावरशी झगरी चालली. मना खायला का आणला हो? दाखव हे काय नीट दे. ये हाणला कोणी? तुनी काय बायकोनी? ये कोणी घेतलाय? दाखव. आवराच खायला आणला म्हणा. धर धर, घरा गेल्यावर खाऊ. गुलकंद आणलोय अशी आणि बायकोन.
वाव.
काय आणलंस? आया आया आया, जाम खायला आणलंस. बाहुली कोणला प्रीताला? तर मित्रांनो, दर्शन मस्तपैकी झाला आई माऊलीचा विथ फॅमिली, खूप मस्त वाटला. आणि त्यासोबत शॉपिंग पण झाली बायकांची, सगळी बायकांची म्हणजे आपली पण झाली. आणि आता वेळ आली ते म्हणजे मटणाचं जेवण खायची. ते मटणाचं जेवण खायच्या अगोदर देवाला आपण देवाची पूजा करू, देवाला नैवेद्य घालू आणि त्याच्यानंतर जेवणाची सुरुवात करू. आणि जेवण झाला तर पटकन 3-3:30 वाजता निघायचा आणि 7-8 वाजेपर्यंत घरा पोचायचा.
सगळे सुखाने आनंदाने ठेव, तुकडा तुकडा आपला आपला.
आता आम्हाला सात या काय तर ये बघ.
हा. समुद्रात मावऱ्याची अशा अडचणीवर तळ्यात मावले, या अडचणीवर मात करून.
तर मित्रांनो, देवाचं पूजन काढलंय हे बघा, आणि देवाला नैवेद्य पण दिलोय. आणि देवाला हाक मारतान सगळी लोका की सात मासली येऊन दे दर्यात आणि परत एकदा पहिल्यासारखी सात मासली येऊन दे.
एक एक पायरीवरी सुंदर तुझं रूप घेऊन येईल डोळ्यांची, सुंदर तुझं रूप आईचं बघून घेईल डोळ्यांची, आई तुझ्या पायऱ्या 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 चढीता, आई तुझ्या पायऱ्या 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 चढीता. सुंदर तुझा रूप आई ग भरून घेईल डोळ्यांची, सुंदर तुझा रूप आई ग भरून घेईल डोळ्यांची, आई तुझ्या पायऱ्या पायऱ्या पायऱ्या
काय
तर चला मित्रांनो, आता बस पण आपली पाठी लागली, बसमध्ये माणसं पण सगळी चढलेस आणि आपला सगळा प्रवास आहे ना तो एकदम सुखाचा झाला. आता निघतोय ते म्हणजे आपण आता घरी. लवकरच परत येऊ आयमावले तुझ्या भेटीला. एकविरा माते की जय. आणि आता बसमध्ये जर डान्स बिन्स केला माणसांशी दमलीन केलो तर ठीक आहे, नाही ते मग जर डान्स झाला तर तुम्हाला नक्की दाखवेन. तर चला मित्रांनो, देवाना घेऊन आप्पा बसले ते म्हणजे पुरा, आणि सगळी आपली माणसं पण आईली. काका आप्पा आप्पी पण बसले नाही ते का सगळे. आता महत्वाची गोष्ट म्हणजे सीट मोजून घेऊन द्या आधी, सगळी माणसं आईलीन का दिखून द्या आपली, नंतर आपण बस सुरू.
ए येलकोट येलकोट आय माऊलीचा एकविरा माते की आये चालो. चला, एकविरेचे दर्शन झाले, आता आपण निघालो होती म्हणजे घरा.
पुढच्या वर्षी येऊ लवकरच.
याच वर्षी येऊ.
पुढच्या वर्षी आम्ही तारीख ठरवू तेव्हा येऊ.
पोरांची लग्न बिग्न होऊन दे सगळ्यांची. हाय. चला मित्रांनो, आता घरच्या प्रवासाला आपण सुरुवात करूया.
तर मित्रांनो, काल एकविरेवरून आलो आणि व्हिडिओचा एंड करायला विसरलो. तर दिवसभर झोपलो होतो आणि आता झाली ते म्हणजे संध्याकाळ. सो मित्रांनो, तुम्हाला हा एकविरेचा व्हिडिओ कसा वाटला, जेजुरीचा कसा वाटला आणि आमचा हा फॅमिलीसोबतचा देवदर्शनाचा व्हिडिओ 2 ते 3 झाले असतील, ते तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि काळजी घ्या तुमच्या आणि तुमच्या परिवाराची. टाटा.